आपल्या दैनंदिन जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आपल्या हातातील मोबाईल. आणि हा मोबाईल कधीतरी हरवला किंवा चोरीस गेला तर आपला संपर्क खंडित होतो, आपण बेचैन होतो, खूप गोंधळतो, घाबरतो. पण आता चोरांची चोरी करण्याची हिंमत होणार नाही, कारण अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने हरवलेल्या किंवा चोरीस गेलेल्या मोबाईलचा शोध घेणे आता सोयीस्कर झालं आहे. पालघर पोलिसांनी अशाच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून तब्बल 104 मोबाईल शोधून काढले आहेत. भारत सरकारच्या दूरसंचार विभाग निर्मित CEIR म्हणजेच सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा राष्ट्रीय स्तरावरील डेटाबेस आहे. पालघर जिल्हा पोलीस दलाने सदर CEIR पोर्टलच्या मदतीने 20,40,000 रुपये किमतीचे एकूण 104 मोबाईल शोधण्यात यश मिळवले आहे. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते पालघर अधीक्षक कार्यालय येथे गुरुवारी एका विशेष कार्यक्रमात संबंधित नागरिकांना हरवलेले तसेच चोरीस गेलेले मोबाईलचे वाटप करण्यात आले. यावेळी संजय दराडे यांनी पालघर पोलीस दलाचे कौतुक करून ते बोलले की CEIR पोर्टलच्या योग्य वापरामुळे पोलीस दलाची कार्यक्षमता वाढली आहे. पालघर पोलिसांनी दाखवलेल्या या कार्यक्षमतेमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. या कार्यक्रमात पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी या मोहिमेची माहिती दिली. यावेळी ते म्हणाले की तांत्रिक तपास आणि मानवी गुप्तचर यंत्रणेचा योग्य वापर करून आम्ही मोबाईल शोधून काढले. अनेक दिवसांपासून मोबाईल हरवलेले असल्याने आशा सोडलेल्या नागरिकांना त्यांचा मोबाईल परत मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आम्हाला समाधान वाटले. भविष्यातही पालघर पोलीस दल अशाच प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर राहील, असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. सदरवेळी नागरिकांनी मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी पालघर पोलिसांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले.